रेल्वे स्टेशनवरची महिलांसाठीची ही वेटिंग रूम. काय काय घडतंय त्यात? सेलिब्रिटी नायिकेच्या ॲबॉर्शनचा तर प्रौढ कुमारिकेच्या आत्महत्येचा विचार. कुणी मुलासाठी तळमळणारी तर कुणी घटस्फोट घेण्याच्या तयारीत. कुणी फटकन बोलून माणसं तोडणारी तर कुणी अनभिज्ञ कॉलेज कुमारी. त्या सगळ्यांच्या आयुष्याची गाडी शेवटी कुठल्या रुळांवर धावतीये पाहूया एकांकिका वेटिंग रूम.
इंग्रजीच्या प्राध्यापिका आहेत, विवाहित आहेत, पण अजून मूल होऊ दिलेलं नाही. आणि या आता येत आहेत ना, या स्वाती कवठेकर, अत्यंत शिस्तप्रिय, स्पष्ट आणि परखड बोलणाऱ्या. व्यवसायाने नर्स आहे, पण यांचं वागणं म्हणजे एखाद्या शिक्षिकेसारखं कडक. या आता येत आहेत ना, या तनुजा शर्मा, स्वच्छंदी, आपल्या मनाप्रमाणे वागणार. एक घटस्फोट घेतलाय, दुसरा घटस्फोट घेण्याच्या तयारीत आहे, पण आपला आनंद कशात आहे हे मात्र यांना पक्क ठाऊक आहे. या अस्वस्थपणे हेरधारा घालतायत ना, या मीनाक्षी. अहो, लग्न न करता जर सगळंच मिळतं तर मग लग्नच कशाला करायचं अशा विचारांच्या. पण प्रेम, लग्न या सर्व बाबतीत अगदी भ्रमनिरास झालेल्या. या आता मोबाईलवर बोलत येत आहेत ना, या शाल्मली प्रधान, सेलिब्रिटी ऍक्ट्रेस आहेत. अहो, सध्या सगळ्या टीव्ही चॅनल्सवर यांचाच.
अरे स्वप्नील, मी सांगितलं ना तुला, का परत परत फोन करतोय? मी नाही सांगणार तुला मी कुठे जाते ते. हो, तू शोधशील ना मला, माहितीये मला, पण तू मला शोधायच्या आत मी माझं काम करून मोकळी झालेली असेल. बाय.
या बघा, उड्या मारत आलेत ना, या कॉलेज कुमारी, कॉलेजचं अगदी फुलपाखरी जीवन जगणाऱ्या आणि कॉलेजच्या मस्तीत राहणाऱ्या सोनाली. हाय.
चायवाले, ओ चायवाले, इधर आना, इधर आना.
चाय, गरम चाय, चाय वाला, चाय वाला, गरम चाय, गरम चाय, गरम चाय, चाय.
अरे
ओ चाय वाले, इधर मत आना.
हो. कॉफी घेऊ क्या?
ही लेडीज वेटिंग रूम है, इधर नहीं आने का, मालूम नहीं क्या?
हा. हा.
जाओ.
काय बाई आहे.
अगं पण नवऱ्याचं नाव तरी असेल ना?
त्याची गरज नाही, म्हणजे मी लग्नच नाही केलं. अहो, लग्न ही अशी जखम आहे की जी होण्याआधीच हळद लावली जाते. लग्नानंतर काही वर्षांनी प्रेम ओसरतं आणि मग उरतात फक्त ती कायदेशीर बंधनं. ती तीन पायांची शर्यत नसते का, दोघांचे पाय बांधलेले असतात, एक जण जातो पुढे आणि मागचा जातो फरफटत मागे मागे मागे.
अटेन्शन.
हॅलो सनी बेटा, मला यायला उशीर होतोय. हा, गुड नाईट. ओके.
अय्या, तुम्हाला मुलगा आहे?
मुलगा नाही काही, सनी माझ्या डॉगीचं नाव आहे.
अरे ए बाई, सगळं काही व्यवस्थित आहे ना आशिषचं मेडिकली? नाहीतर मोडल्याला द्राक्ष आंबट, तसं मूल होतच नाही समजल्यावर आम्हाला मूल नकोच होतं असं सांगणारेच भेटतात.
स्टॉप it. तुमच्या जिभेला काही हाड आहे का नाही? काहीही बोलता का तुम्ही?
हा.
मॅडम, उलटी झाली का?
अगं हो जरा.
इलेक्ट्रॉन देऊ आहे माझ्या पर्समध्ये, देऊ का?
नको नको.
ए अगं, इलेक्ट्रॉल देऊ नकोस. अगं ती गरोदर आहे, दिसत नाही का?
ओ my God, काय बोलताय तुम्ही? त्या प्रेग्नंट आहेत? त्या मॅडमचं अजून लग्न झालेलं नाही.
अगं पण मी लग्नाबद्दल कुठं बोलते, ती प्रेग्नंट आहे असं मी सांगते.
हो, तुम्ही
बघा बघा, ब्रेकिंग न्यूज मिळाली सगळ्यांना. बघा, शाल्मली प्रधान लग्नाशिवाय pregnant. What a news, what a fun. वा, का थांबलात का? करा ना, टाईप करा, व्हॉट्सअप करा, ट्विट करा, काय वाटेल ते करा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, एक वाक्य बदला की शाल्मली प्रधान हिचं लग्न 3 वर्षापूर्वी झालेलं आहे आणि हे होणारं बाळ हे तिचं आणि तिच्या नवऱ्याचंच आहे. हे काही स्कॅन्डल वगैरे नाही.
काय विभा मॅडम, तुम्ही एकदम डायरेक्ट एबॉर्शन.
का काय झालं? एक बाळच आहे ना ते, जे हजारो बाळ सेकंदा सेकंदाला कन्सिव्ह होतात त्यातलं हे एक. शाल्मलीला नको असताना सहज मिळालेलं, त्याची कुणाला काय किंमत असणार?
अगं विभा, पण तू अशी एकदम का रिॲक्ट होतेस?
कारण तू तुझ्या पोटचा गोळा जो कापून काढायला निघालीये तो मला नाकारला गेलाय, खुद्द माझ्या नवऱ्याकडून.
तुझा नवरा या बाळाला वाचवण्यासाठी जीवाचा अट्टापिट्टा करतो, तर माझ्या नवऱ्याला त्याचं स्वतःचं मूल जन्माला घालायचंच नाहीये. मी सतत माझ्या न होणाऱ्या बाळाचा विचार करत असते आणि तू त्याला त्याच्यापासून सुटका करून घेण्यासाठी उतावळी झाली आहेस. मला हवंय ते.
म्हणजे चिठ्ठी वाच वाच.
वाच वाच, काय बघ.
थोडंसं रिकामी आहे कारण. मी मीनाक्षी स्वखुशीने आत्महत्या. मी मीनाक्षी स्वखुशीने आत्महत्या करीत आहे. माझ्या मृत्यूला कुणीही जबाबदार नाही, मी जबाबदार आहे.
माय गॉड, बापरे.
बापरे मीनाक्षी, काय गं? अगं या चिठ्ठीचा अर्थ काय?
सकाळीच निघाले तर थेट गेले समुद्र किनाऱ्यावर. पण तिथे गेल्यावर ते इंचा इंचाने येणारं मरण मला नको वाटलं. सगळं काय ते एकदाच संपवायचं असं ठरवलं. आणि काही कळायच्या आत जर चटकन मरण येणार असेल तर ते फक्त ट्रेन खालीच मिळेल असं वाटलं. इथं आले, ट्रेनची वाट पाहत बसले मन घट्ट करून. समोरून एक ट्रेन गेली पण धाडस झालं नाही. मग दुसरीही गेली, तिसरी गेली, पण पाऊल पुढे पडेना. शेवटी इथे येऊन बसले विचार करत.
शाबास शाबास. मग इथं या वेटिंग रूम मध्ये काय मोठा चमत्कार घडणार आहे?
तुझं काम इथंच होऊन जाईल.
Stop it Vibha. अगं तुझा राग कळतोय मला, पण मी आता जर हे मूल होऊ दिलं तर माझं हिरोईनचं करिअर इथल्या इथे संपेल ना. अगं इतके वर्ष मी केवढा त्याग केलाय आणि एवढा त्याग मी माझ्या करिअरसाठी करूच शकते. आमच्या ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये हिरोईनच्या करिअरसाठी कॉमा नसतो, असतो तो फक्त फुल स्टॉप असतो.
काय म्हणतेस? त्याग?
हो
वा, अबॉर्शन नाही, त्याग. सुंदर नाव दिलंय. स्वतःचा स्वार्थ जपण्यासाठी घेतलेल्या अक्कलकोट्या निर्णयाला दिलेले हे सुंदर नाव त्याग. वा वा.
हो हो हो, त्यागच त्यागच म्हणेन मी. अहो दिवस पाहिला नाही की रात्र नाही, ऊन वारा पाऊस कशाची तमा बाळगली नाही, ना वेळेवर जेवण ना वेळेवर झोप. फक्त गेल्या 10 वर्षात मी शूटिंग शूटिंगच करत राहिली आहे करिअरसाठी. आणि हा फक्त त्यागच केलाय. मी लग्न केलं, बरोबर आहे, लग्न केलं तुमच्यासारखं, पण तुमच्यासारखं मला राजरोसपणे संसार करता आला नाही. हा त्याग नाही तर काय आहे?
करिअर करिअर काय करतेयस ग? कलाकार आहेस ना तू? अगं अजून 10 वर्षानंतर वहिनीची आईची कामं मिळतील ना तुला. पण मला सांग, त्यावेळी मूल होणं शक्य आहे का? अभिनयाला वय नसतं शाल्मली, पण शरीराला स्त्रीच्या वयाचं बंधन असतं.
तुझ्यावर प्रेम करणारे हे प्रेक्षक तुला कुठल्याही भूमिकेत स्वीकारतील, पण मूल होणं शक्य नसेल तेव्हा. विश्वास ठेव.
अगं शाल्मली, कौटुंबिक सुख आणि तुझं हे सुपर स्टारडम या दोन्हीपैकी एका वेळी फक्त एकच गोष्ट मिळू शकते असं तुझं तूच ठरवून टाकलं. अगं या दोन्ही गोष्टी तुला एका वेळी मिळू शकतात याचा कधी तू विचार केलाय का?
शाल्मली.
ओ शिट, मॅरेज नंतर इतके कॉम्प्लिकेशन्स असतात. मला आता सगळं कसं गुलाबी गुलगुलूच असतं असं वाटायचं.
अगं विभा, पण तू तुझ्याकडे असलेला ऑप्शन वापरतच नाहीये. आशिषने आणलेल्या गोळ्या निमूटपणे तू घेते आणि त्याचा निर्णय निमूटपणे स्वीकारून राहिली. ती मीनाक्षी म्हणाली ना, तीन पायाची शर्यत असते, तसं तो पार्टनर पुढे जातो, मागचा फरफटत फरफटत जातो, तसं तू त्या आशिषच्या मागे फरफटत फरफटत चाललीये.
पण मला माझ्यासमोर दुसरा काय ऑप्शन आहे?
आहे ना, गोळ्या बंद करण्याचा आहे ना, आणि अजूनही आहेच. अगं आणू दे ना त्याने गोळ्या, तू नको घेऊ.
आशिषच्या अपरोक्ष त्या गोळ्या.
किती विचार करते आणि स्वतःच्या मनाचं कधी ऐकणार आहेस तू विभा? अगं असले प्रश्नच पडू द्यायचे नाही, मग उगाच गुंता होतो बघ, मग समोर असलेलं सोल्युशन सुद्धा आपल्याला दिसत नाही. हो की नाही हो स्वातीताई?
अगं त्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय, त्यात
अगं काय झालं
स्वातीताई,
गुंतले.
स्वातीताई?
काय झालं? एवढे अस्वस्थ का तुम्ही? मेसेज वाचा. मेसेज काय? मी आणि मुलं युकेला जात आहोत. व्हिसा, पासपोर्ट सगळं झालेलं आहे. तिकीट सुद्धा विमानाची काढून झालेली आहे. जाता जाता फक्त इन्फॉर्मेशनसाठी.
बापरे
बापरे स्वातीताई, तुम्हाला यातलं काहीच माहित नव्हतं? आत्ता कळलं या मेसेज मधून?
नव्हतं अजिबात मला यातलं काही काही माहिती नाही. माझ्या नवऱ्याला तिकडे युकेला जॉब लागलेला आहे, मुलांचं ऍडमिशन झालं, तर काही काही मला कल्पना नव्हती आणि कळलं ते हे असं मेसेजमधून. इतकी कमी सगळ्यांना नकोशी झाली.
नाही हो. काय ते तिघे तुम्हाला एकटं सोडून युकेला जाणार कायमचे?
हो, मला माहिती आहे याचं कारण. कारण थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांना यांच्या जिभेचे फटकारे असह्य झाले तर त्या तिघांनी किती वर्ष सहन केले असतील बिचाऱ्यांनी.
हो, बोलते मी परखडपणे, एखाद्याचं वागणं बोलणं मला पटलं नाही.
तुम्ही मी सांगू का तुम्हाला एक गोष्ट, त्या विंचवाच्या नांगीतलं जर विष संपलं ना तर तो रिचार्ज करायला येईल तुमच्याकडे, इतकं विषारी बोलतो.
मी त्यांना म्हणायचे, घ्या असं हातात कटोरा घ्या आणि दारोदार भीक मागा.
नवऱ्याला पण मी असंच काय काय बोलायचे. काय ते बावडत घाण आहे नुसतं, काय तो शर्ट घातलाय नुसतं जोकर दिसताय जोकर. अहो मुखस्तंभ, आता तरी बोलणार आहे का ऑफिसमध्ये साहेबांसमोर पगारवाढीविषयी, का नेहमीसारखं असंच मिठाची गुळणी घेऊन गप्प बसणार आहे? बावळट मेले. खरंच माझ्या या अशा बोलण्यामुळं त्यांची मन दुखावली असतील हे माझ्या लक्षातच आलं नाही. आता खूप उशीर झालाय नाही का?
नाही, काही उशीर बिशीर झालेला नाही, खरं सांगते.
अरे देवा,
तुमची फॅमिली अजून कुठेही गेलेली नसेल बघा.
खरंच.
खरंच तुम्ही
अरे काय बेताल बडबडते ही. अगं मीनाक्षी, खरंच तू कसली नशा केली आहेस का?
काय बेताल नशा म्हणताय तुम्ही?
हो.
ही तर मुळीच नशा. आणि हो, हे विचार माझे आधीपासूनचे आहेत. त्याला मिळणारी शिक्षा मी आता भोगते, हे भयानक एकटेपण. सोनाली, मला पुरुष भेटले नाही असं नाही, पण जे भेटले ना त्यांना लग्न हवं होतं. आणि वयाच्या 35 नंतर जे भेटतात ना त्यांना फक्त एक अफेअर हवं असतं. मला हे दोन्ही नकोय. मला हवी प्रेमाची कंपेनियनशिप. ताई, तुम्हाला माझे विचार पुढारलेले जगावेगळे वाटतील, पण मला वाटलं होतं मिळेल माझ्यासारख्या विचारांचा.
भेटेल हो मीनाक्षी ताई, तुम्ही अजून तरुण आहात, लग्न करू शकता किंवा लिव्ह इन रिलेशनशिप हा पर्याय पण निवडू शकता. विल असेल तर वेळ मिळेलच, पण आत्महत्या हा मार्ग कधीच बरोबर नाही वाटत.
ही माझी धाकटी सख्खी बहीण आहे आणि गेल्या 6 वर्षात माझ्याशी एकही शब्द बोललेली नाहीये.
How funny! ही तुमची धाकटी बहीण.
हो, फनी.
काय ग तनू, मी काय सांगायला होतं?
काय सांगायला हवं होतं?
ज्याच्याशी तू लग्न केलं त्याने तुझी सगळी अफेअर मान्य केली हे मी सांगायला हवं होतं. अगं, मी माझे विचार कुरवाळत तडफडत राहिले. आणि तुम्हाला सांगते ही तनू, तुम्हाला सांगते विभाताई, ही तनू वर्षागणिक मित्र बदलत राहिली. आज सुद्धा चालली वकिलाकडे दुसरा घटस्फोट घ्यायला.
ए, तुझं फ्रस्ट्रेशन माझ्यावर नको काढू.
अगं, मी लग्न न कर
पुढे पुढे जात राहायचं ना. आणि मीनाक्षी, एक सांगू, अगं या नात्यांना सुद्धा एक्सपायरी डेट असते, ती आपल्याला वेळेवर वाचता यायला हवी, बरोबर आहे ना? आणि मी आयुष्यभर माझ्या शरीराचं आणि माझ्या मनाचंच ऐकलं. कदाचित तुला माझे विचार नाही पटणार, पण मला त्याची पर्वा.
Your attention please. Your
तुझा स्वभावच नाही ओळखू शकले, पण thanks तनू. अगं सैरा वैरा उधळणारं तुझं आयुष्य तू इतक्या सहजतेने आणि आनंदाने जगू शकतेस आणि तुला हवं ते मिळवू शकतेस. मग मग मला का नाही मिळणार? आज नाही तर उद्या मिळेलच.
नक्की मिळेल, नक्की मिळेल. पण मला एक सांगशील, तुझ्या त्या बॉयफ्रेंड बरोबर तू नुसती कॉफी पीत बसणार आहे का पुढे जायचा काही निर्णय घेतला आहेस?
काय माझ्या विराजबद्दल बोलतेस तू?
हा?
तुला कसं ग माहीत?
तू जरी माझ्याशी बोलत नसली ना तरी माझं लक्ष असतं तुझ्यावर, कारण तू माझी बहीण आहे ना ग शेवटी.
अगं तू खूप लहान आहे ग.
अगं असू दे ना, त्याचं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं त्याच्यावर प्रेम आहे, दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, मग वय कशाला अडवाई? आम्ही पण आता घटस्फोट न घेण्याच्या विचारात आहे अगं, कारण अजून 10-15 वर्षांनी माझं हे रंगीबेरंगी आयुष्य कुठल्या दिशेला भरकटत असेल कुणास ठाऊक. त्यामुळे मी आता जरा वेगळा विचार करणार आहे. हा,
नक्की कर वेगळा विचार. आणि मी सुद्धा आता घरी गेल्याबरोबर आशिषला ठाणकावून सांगणार आहे, मी त्या गोळ्या घेणार नाही, मला आपलं बाळ हवंय.
अगं विभा, मी सुद्धा माझा विचार बदललाय. मी आता माझ्या सिने निर्मात्याला जाऊन सांगणार की माझं लग्न झालंय, मला बाळ होणार आहे, मला रोल देताय तर द्या, नाहीतर माझा मार्ग मोकळा. पण ऐका ना, मी स्वप्नीला कळवते बरं. हॅलो स्वप्नील.
डोळ्यात चांगलं अंजन घातलं. आतापर्यंत मी ज्यांना दुखावलं, तोडलं, ते सगळ्यांना आता जोडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि या वेटिंग रूम मध्ये आलेली स्वाती आणि इथून बाहेर पडणारी स्वाती निश्चितच आता वेगळी असणार.
अरे खरं सांगताय स्वातीताई तुम्ही? Jolly good.
मी सुद्धा माझ्या आत्महत्येचा विचार मागे घेत आहे. आणि काय गंमत आहे बघा, स्वातीताई म्हणाल्याप्रमाणे इथे येण्यापूर्वीचे आपण आणि इथून बाहेर पडणारे आपण नक्कीच थोड्याफार बदललेले आहोत की नाही?
नक्की, शाबास.
बरं झालं, माझे डोळे आत्ताच उघडले. लग्नानंतरचं लाईफ किती वेगळं असतं ना हे पण कळलं मला.
Very good, very good.
आणि कसं वागावं कसं नाही वागू ते पण कळलं.
हा, खरंच या वेटिंग रूमनी किती नवी दृष्टी दिली ना आपल्याला.
अरे मस्त.
ए, माझ्या बरोबर ना खूप जण गर्दी करतात सेल्फी काढायला, पण आज ना मला तुमच्या बरोबर सेल्फी काढायचा आहे. काढूया का?
येणार.
बघितलं मंडळी, या सगळ्या महिला म्हणजे आपल्या आधुनिक समाजाचं प्रतिबिंबच म्हणा ना.
आम्ही येतोय.
प्रत्येकाच्या अडचणी वेगळ्या, प्रत्येकाचे स्वभाव वेगळे, पण या वेटिंग रूम मध्ये येऊन सगळ्यांची मनं अगदी मोकळी झाली. त्यांच्या अडचणींवर त्यांना मार्ग सुद्धा सापडला. आत्महत्या रद्द झाली. अहो, सेल्फीचा तिटकारा असणाऱ्या स्वातीताई सुद्धा सेल्फीसाठी तयार झाल्या. या सगळ्या महिला जरी सेल्फीत रंगल्या असल्या ना, तरी यांच्यापैकी कोणीही सेल्फिश नाही बरं का. धन्यवाद.